नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 1 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती बीड या ठिकाणी आवक 196 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4318 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4550 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 120 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4375 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.